Guru Mauli या यूट्यूब चॅनेलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आपण सगळे Swami Bhakth Swaminchi Seva करतो. स्वामींचे आणि आपले जे काही नाते असते ते अतूट नाते असते. जी युक्ती स्वामींना आपले मानते, स्वामींशी नाते जोडते, त्या युक्तीला स्वामी कधीच सोडून जात नाहीत. स्वामी पण आपल्या भक्ताच्या अधीन होतात. जेव्हा Swami Bhakt स्वामींच्या समोर रडतो तो एक वेगळाच Anubhav असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जेव्हा Swami Bhakt स्वामींसमोर रडतो तेव्हा त्याचा काय परिणाम होतो, त्याच्या आयुष्यात काय फरक पडतो. पण त्याआधी आपण Guru Mauli या चॅनलवर नवीन असाल तर Guru Mauli या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तर सेवेकरी बांधवांनो, जेव्हा तुम्ही स्वामींना देव म्हणून पूजता तेव्हा स्वामी तुमच्यावर लवकर प्रसन्न होत नाहीत. आता तुम्ही म्हणाल हे कसे? तर जोपर्यंत तुम्ही स्वामींशी जवळचे नाते बनवत नाही तोपर्यंत ते तुमच्या जवळ येत नाहीत. मग तुम्ही कोणतेही नाते बनवा, स्वामींना आई म्हणा, वडील म्हणा, मित्र म्हणा, भाऊ म्हणा, कोणतेही नाते बनवा, स्वामींशी तुम्ही जेवढे जवळचे नाते बनवाल तेवढे स्वामी तुमच्या जवळ येतील. देव हा फक्त तुम्हाला प्रेमाने भक्तीने मिळतो. प्रेमाने स्वामींकडे बघा, त्यांचं रूप न्याहाळा, मग बघा ते स्वामी तुमच्या बरोबर राहतील. तुम्हाला कधीच एकटं वाटणार नाही. तुम्हाला कधीच जाणवणार नाही की तुमचे वडील, आई, भाऊ, मित्र तुमच्या बरोबर नाहीत. हे कधी होतं तर स्वामींशी तुम्ही नाते जोडता, क्षणाक्षणाला त्यांना तुम्ही बोलवता, मग तुमच्यावर कितीही वाईट प्रसंग आला तरी तुम्हाला स्वामींचं अस्तित्व जाणवतच. आणि अशा वेळी स्वामी तुम्हाला एकटं कधीही पडू देत नाहीत. कारण जेव्हा स्वामींची आपल्यावर कृपा होते तेव्हा स्वामी आपला हात पकडून भवसागर पार करतात. म्हणजेच कितीही मोठं संकट आलं तरी स्वामी तुम्हाला अलगद बाहेर काढतातच. तुम्ही जेव्हा स्वामींशी नाते जोडता त्या नात्याचं महत्व स्वामींना माहीत आहे, कारण स्वामी स्वतः तुम्हाला मिळतात. कारण ते फक्त भक्तीचे भुकेलेले आहेत. ते कोणतेही जात, धर्म, रूप, रंग काहीही स्वामी बघत नाहीत. ते फक्त आणि फक्त एवढेच बघतात की माझा भक्त मला किती श्रद्धेने, किती भक्तीने, किती विश्वासाने पुजतो आहे, माझ्यावर त्याची किती श्रद्धा आहे व ती किती खरी आहे. जो कोणी भक्त स्वामींपुढे रडतो तो तीन कारणामुळे रडतो. जेव्हा तो खूप दुःखात असेल, खूप मोठ्या संकटात असेल, त्यातून बाहेर पडणे त्याला अशक्यच वाटत असेल व कोणताही कसलाच मार्ग सापडत नसेल, असा भक्त मार्ग मिळविण्यासाठी, मदतीसाठी स्वामींपुढे रडतो. तसेच स्वामींपुढे रडण्याचे दुसरं कारण म्हणजेच प्रत्येक युक्ती ही आपल्या जवळच्या आधार वाटणाऱ्या माणसांजवळ रडते. जसे की आपण एखादे संकट, टेन्शन आले की आपण सर्वात आधी आई, वडील, मित्र, भाऊ यांच्याशी आपलं जवळचं प्रेमाचं नातं असेल अशा युक्तींसमोर आपण रडतो. कारण आपल्याला असं वाटतं की या युक्तींसमोर रडल्यावर आपलं मन हलकं होईल व मार्ग सापडेल. तसेच स्वामींपुढे रडणारा स्वामी भक्त स्वामींना आपलं समजतो. कोणी नसलं तरी स्वामी मला नक्की साथ देतील असा त्याचा विश्वास असतो. एक भक्त दुःखात रडतो तर एखादा भक्त खूप सुखी समाधानी असता स्वामींपुढे रडतो. तो स्वामींचे आभार, स्वामींबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रडतो, कारण की तो विचार करतो की मी स्वामी भक्तीत नुसता आलो असताना, माझ्याकडे काहीही नसताना, एक वेळेस खाण्यास अन्नही नसताना आणि आता स्वामी कृपेने माझा रंकाचा राजा झाला. मला स्वामींनी कुठून कुठपर्यंत नेला आहे, म्हणजे स्वामींची लीला किती अगाध आहे. हा विचार करूनच स्वामींचे आभार मानण्यासाठी एखादा भक्त स्वामींपुढे रडतो. स्वामींना मुजरा केल्यावर स्वामींकडे पाहतात त्याच्या डोळ्यातून पाणी येते. जो भक्त स्वामींशी घनिष्ठ नातं बनवतो, स्वामींशी एकरूप होतो, प्रेमाचं मायेचं नातं जोडतो, अशा वेळी स्वामींचं रूप न्याहाळताच त्याच्या डोळ्यात पाणी येतं. हे पाणी मायेचं असतं. असा भक्त स्वामींशी बोलतो, आपली सर्व सुख दुःख स्वामींना सांगतो, प्रत्येक गोष्ट चांगली वाईट स्वामींशी शेअर करतो. अशा युक्तीबरोबर सदैव स्वामी असतात. जर स्वामींची सेवा करायचीच असेल तर अशा प्रकारे करा. नुसता दिखावा करण्यासाठी भक्ती करू नका. दिखावा करणारे भक्त स्वामींना आवडत नाहीत. स्वामींना सेवेने प्रेमाने बोलवतात असेच भक्त स्वामींना आवडतात. जेव्हा तुम्ही स्वामींपुढे रडता तेव्हा ती स्वामी भक्तीची पहिली अवस्था आहे. तुम्ही भक्तीच्या मार्गावर आहात. जेव्हा तुम्ही स्वामींपुढे रडता तेव्हा स्वामींना पण वाईट वाटते की माझा भक्त मी असताना माझ्या समोर रडूच कसा शकतो. त्यामुळे स्वामी लगेच कृपा करतात, कारण स्वामी हे कृपावत्सल मायमाऊली आहे. जो सेवेकरी स्वामींना आपण Sarvasav मानतो त्या सेवेकऱ्याच्या आयुष्यात कोणतेही संकट नावालाही राहत नाही. यासाठी महाराजांशी एक नातं जोडा, एक अतूट नातं बनवा की स्वामी तुम्ही आणि मी या व्यतिरिक्त मला काहीही माहित नाही. तुमचं काहीही असू द्या, सुख दुःख संकट, तर स्वामींशी बोला. रडू आलं तर कळकळून स्वामींना सांगा. स्वामी नक्की तुमच्या मदतीला धावून येतील. मग बघा स्वामींची लीला, ते कसं तुमच्या मनातील प्रत्येक गोष्ट पूर्ण करतात आणि कसं तुम्हाला रंकाचा राजा बनवतात. स्वामी सदैव तुमच्या patishi राहो ही प्रार्थना. सेवा करा, सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ.